नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. जे काम सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाकडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न माननीय मोदी साहेबांनी पूर्ण केलंय. या ठिकाणी तीनशे सत्तरचा विषय असू द्या, एन आर सीचा विषय असू द्या, तलाकचा विषय असू द्या, सगळी कामं अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले. आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश या जगामध्ये नंबर वन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या सात तारखेला बांधवांनो, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, कारण सभा मनसेची आहे आणि आपलं कुठल्याच मागणं नाही. आपल्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीला, महायुतीला विना अट पाठिंबा दिलाय. त्यामुळे या ठिकाणी मी जाता जाता एवढ्याच सांगतो, येत्या सात तारखेला येत्या सात तारखेला सकाळी उठायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, जय श्रीराम म्हणायचं आणि कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि या सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा. आणि त्याच्यानंतर मनसे या दोन्ही खासदारांकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण कामं करून घेऊ, एवढ्या या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नागरिकांनो, आज जे आपण आनंदात आहे ते कुणामुळे आहे? या ठिकाणी बसला देव माणूस माननीय तानाजी सावंत साहेब. आपला टॅक्स कुणी माफ केला? या महाराष्ट्रातले एकमेव नगरपालिका आहे ज्या नगरपालिकेने आपल्याला टॅक्स वाढवला होता, तो टॅक्स माफ करायचं काम या देव माणसाने केलंय. त्यामुळे मनसेच्या वतीनं एकदा जोरात टाळ्यांनी सावंत साहेबांच्या या ठिकाणी आपण स्वागत करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.